गणपती बाप्पा.
मोरया.
हा बघा सर्वात मोठा लालबागचा राजा. मित्रांनो, गणपती आणायला गावात गाड्या आता कमी नाहीत. हे बघा लाईन्स गाड्या. Hey guys, welcome back to my to channel. मित्रांनो, आता आम्ही चाललोय गणपती बाप्पा आणायला. मस्त गाडी काढले, पप्पा कोमल तिकडे उभे आहेत, त्यांना घेऊ आणि जाऊ गणपती बाप्पा आणायला. दाखवतो मग कारखाना आमच्या इकडचा कसं काय ते. काय आता आपण बारप्या गावामध्ये पोचलोय, जाऊया कारखान्यामध्ये. हा आम गणपतीचा कारखाना आहे, तुम्ही दाखवतात मी कसं काय आहे ते. आमचा गणपती बाप्पा कुठं आहे? गणपती बाप्पा दिसत नाही. गणपती बाप्पा वाटतं आतमध्ये आहे. भरपूर गणपती बाप्पा इथे आहेत. छोटे छोटे लालबागचा राजा खूप मोठा बाहेर आहे, तर मग दाखवतो, एकदम मोठा आहे तो. पूर्ण गणपती बाप्पाचा छोटे छोटे मूर्ती इथे आहेत. गौरी आणि गणपती. आणि इथे लालबागचा राजा आहे. हे बघा, हा लालबागचा राजा. छोट्या छोट्या मूर्त्या खूप आहेत बघा. हा बघा सर्वात मोठा लालबागचा राजा. हे बघा, लालबागचा राजा सर्वात मोठा. हा बघा आपला गणपती निवात्यांचा.
कुठं गाड्या कुठं गाडी? अरे वरती छत्री धर, छत्री आहेत बघ दोन.
गणपती बाप्पा.
मोरया.
काहीच फायनली आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे घरामध्ये. गणपती बाप्पाची पूजा करतोय, पूजा करतोय आता आपण घरात एंट्री आल्यानंतर. फायनली आता इथं डेकोरेशन पण येईल नंतर. आणि इथं आता गणपती बाप्पा आपण देवारात ठेवू आतमध्ये. इथे इथे आपण देवरात ठेवतो आरती बिरती झाल्यावरती. काही आता आम्ही आलो इंदापुरामध्ये. आता इंदापूर फुल ट्रॉफिक आहे बघा, पहाटे एकदम ट्रॉफिक. आज गणपतीचा दिवस आहे त्यामुळे ट्रॉफिक ट्रॉफिक लागले. चाललं तर वडापाव खायला अण्णाजवळ. अण्णाचा वडापाव गावी आलो, अण्णाचा वडापाव खालाच पाहिजे, खाल्ल्याशिवाय जायचंच नाही. काहीच त्या अण्णाकडे एवढी गर्दी वडापावसाठी. हे पार्सल किती तीन खाल्ले मी आणि एक पार्सल घेतले दहा. गर्दी काही एक तास लागला मला इथं, जाम गर्दी असते. अण्णा फेमस आहे आपल्या इथे इथे. मित्रांनो, गणपती आणायला गावात गाड्या आता कमी नाहीत. हे बघा लाईन्स गाड्या, एक दोन तीन चार, चार चार गाड्या. काय आता आम्ही चाललोय गण्याचा गणपती आणायला. आणि आपली चिल्ली पार्टी बघा पाठीमागं.
आता आम्ही चाललोय गणपती तिथं चाललोय जिथं आपण आलेलो आहोत गणपती बाप्पा. आमच्या गावात सर्व गणपती तिकडे आणतो आम्ही सर्व. आता जस्ट निघालोय आता आम्ही. आणि पाठी एक गाडी आहे, थांब गाडी जाऊ दे. ते बघा एक गाडी आणि एक गाडी, दोन गाड्या असं घेतल्यात. जाऊया गणपती घेऊन येऊया आपण. गणपती बाप्पा,
मोरया
गणपती बाप्पा,
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
चला जाऊ दे गाडीत डायरेक्ट. सिद्धेश. काहीच डेकोरेशन काम आपण सुरू केलेलं आहे. अर्धा काम झालं डेकोरेशनचा, अर्धा बाकी आहे. तेव्हा तुम्हाला दाखवतो. हे बघा पडदे लावून झालेत, फक्त लायटिंगचं काम बाकी तर वरती. आणि हा टेबल आहे आपला. हे बघा असं पडदे लावलेत आम्ही मस्त. तुम्ही एकदम फायनल बघा, नंतर भारी वाटेल. गाईज फायनली आपलं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा एकदम कंप्लीट.
हो काय?
चला गाईज मी हा ब्लॉग इथे एंड करतो. आज डेकोरेशन करून करून दमलोय. गणपती बाप्पांना गेलो होतो ते आणलं आणि फायनल आपलं गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आणि उद्या गणपती आपला गणपती बाप्पा मंडपामध्ये विराजमान आहे, म्हणजे मखरामध्ये आपण ते डेकोरेशन केले ते. चला गाईस, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks watching, bye.